गणित दिलेलं बघा, x y z या तीन नळांनी एक टाकी चाळीस मिनिटात भरते. दहा मिनिटानंतर झेड नळ बंद केला तर आता उर्वरित टाकी एक्स व वाय मिळून ऐंशी मिनिटात भरतात, तर एकटा झेड नळ ती किती वेळात टाकी भरेल असा प्रश्न दिलेला आहे. तर बघा, आपण ह्याला पहिले ट्रिकने सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू आणि ट्रिक्स थोड्याच वेळात एक्सप्लेन करतो मी. बघा काय दिलेलं आहे, चाळीस मिनिटात भरते आणि दहा मिनिटानंतर झेड नळ बंद केला आहे, म्हणजे जी टाकी आता चाळीस मिनिटात भरत होती दहा मिनिटं ऑलरेडी चाललेले आहे, म्हणजे x y z हे तीन मिळून तीस तीस मिनिटात भरत आहे. तीस टाकी आता झेड जर बंद केला तर राहिलेला टाकी कोण भरणार आहे, ऐंशी मिनिटामध्ये एक्स व वाय भरणार आहे. याच्यावरती लसावी घ्या, लसावी घेतल्यानंतर हा लसावीला पूर्ण काम माना, दोनशे चाळीस भागीला तीन आठ येतील आणि इथे किती येणार आहे तीन. मग एक्स वायची किंमत तीन झाली, एक्स वायची किंमत तीन झाली, एक्स वायची किंमत जर तीन झाली तर x y झेडची आठ आहे तर ह्याची किंमत येणार आहे पाच. मग पहिले जे x y z मिळून किती दिवसात करणार होते, चाळीस गुणीला गुणीला हा आठ गुणीला आठ आणि छेद छेदामध्ये, कारण की झेडचं विचारलेलं आहे, छेदामध्ये फक्त पाच करा, अटी अटी आठा पंचेचाळीस, अटी अटी चौसष्ट मिनिट एवढा वेळ त्याला लागणार आहे, चौसष्ट मिनिट, कारण की ही मिनिटामध्ये आहे. ठीक आहे, मग चौसष्ट मिनिट म्हणजे एक तास चार मिनिट. ठीक आहे, आता एकूण एक गोष्ट एक्सप्लेन करतो मी. बघा, जर तुम्हाला ट्रिक आणि कन्सेप्ट दोन्ही गोष्टी आवडल्या तर आवर्जून लाईक आणि हाईप करा. जसे तुमचे गणिताचे प्रॉब्लेम तुम्हाला कळायला लागतात, जसा तुम्हाला आनंद होतो तसाही मला आनंद होण्यासाठी तुमचं लाईक, हाईक, सबस्क्राईब, शेअर सगळ्याच गोष्टी करणं माझ्यासाठी तरी महत्त्वाचं आहे. तुम्हाला जेवढा पाठ जमतो तेवढा तरी आवर्जून करा, बाकीच्या गोष्टीवरती मी फोर्स नाही करू शकत. ठीक आहे, कन्सेप्ट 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 कन्सेप्ट. ठीक आहे, सर्वप्रथम बघा, आता जी टाकी x y z टाकी पूर्ण भरलेली आहे, पूर्ण भरलेली आहे, त्यावेळेस ती किती मिनिटात भरते, चाळीस मिनिटात. म्हणजे x y z तीन नळ जर चालू केले तर ही टाकी भरणार होती चाळीस मिनिटात. पण काय झालं बघा, काय दिलेलं आहे, दहा मिनिटानंतर झेड नळ बंद केला. दहा मिनिटानंतर म्हणजे काय की दहा मिनिटं x y z नळ चालू होते. आता तुम्ही काय म्हटला की दहा, समजा अशी टाकी आहे, ही टाकी चाळीस मिनिटात भरत आहे, मग दहा मिनिटं टाकी भरली असेल इथं कुठेतरी. आता उरलेली टाकी, ही जी टाकी आहे ही किती मिनिटात भरली असती, तिन्ही जर नळ चालू राहिले असते, तिन्ही जर नळ चालू असले असते तर आपण काय म्हणलं असतं, जर दहा मिनिटानंतर नळ नसता बंद केला तर x y z मिळून ही टाकी भरली असती त्यांनी तीस मिनिटामध्ये ही टाकी भरल्या गेली असती अजून तीस मिनिटानंतर. पण काय झालं इथे, इथे झाला पोपट की झेड नळ केला बंद.
आता दोनच नळ चालू आहे, जर z नळ बंद केला तर x आणि y हे दोन नळ चालू आहे आणि जी टाकी भरणार आहे ऐंशी मिनिटात. हे झाले तुमच्यासाठी मिनिटं. आपण इथे वापरणार आहोत लसावी पद्धत. लसावी पद्धतमध्ये काय करत असतो आपण, एल सी एम मेथडमध्ये ह्या दोन गोष्टींचा लसावी घेतो, जो किती येणार आहे दोनशे चाळीस. मग असं समजतो की दोनशे चाळीस लिटरची ही टाकी आहे, हा तीस मिनिटात भरतोय, हा ऐंशी मिनिटात भरतोय. मग टाकी प्रत्येक मिनिटाला किती, म्हणजे ही जी उरलेली टाकी आहे बघा, हा पार्ट भरल्यानंतर ही जी उरलेली टाकी आहे ती दोनशे चाळीसची आहे. आता आता बघा दोनशे चाळीस लिटर आहे. मग ह्याच्यावरनं आपण पाईपांची क्षमता काढणार आहोत, म्हणजे प्र म्हणजे x y z तीन पाईप मिळून एका मिनिटात किती पा पाणी टाकत आहे, तर आपण ते काढण्यासाठी काय करतो, दोनशे चाळीस भागीला तीस. जर ह्याने दोनशे चाळीस लिटर x y z मिळून तीस मिनिटात भरतात तर प्रत्येक तासाला दोनशे चाळीस भागीला तीस किती येणार आहे, आठ लिटर एवढं पाणी प्रत्येक मिनिटाला टाकणार आहे. त्याच्यानंतर बघा, हा जर दोनशे चाळीस लिटरची तेच नळ तेवढीच टाकी दोनशे चाळीस लिटरची जी टाकी आहे उरलेली, ही टाकी जर ह्याने ऐंशी मिनिटात भरली तर हा प्रत्येक मिनिटाला किती पाणी टाकेल, तर तीन लिटर प्रत्येक मिनिटाला टाकेल. ह्या दोघांचा गुणाकार केला दोनशे चाळीस येतो, ह्या दोघांचा गुणाकार केला तरी दोनशे चाळीस येतो. ठीक आहे, आता एवढं तर कळालं. ठीक आहे, हे काय आलं तुमची, हे आले तुमच्या क्षमता. आता ह्या क्षमतावर ना ही जी क्षमता आहे, ही क्षमता x y झेडची, x y z हे तीन नळ ज्यावेळेस सोबत चालू राहतील त्यावेळेस आठ लिटर एवढं पाणी टाकणार आहे. आता बघा शेवटी काय दिलेलं आहे, तर एकटा झेड नळ ती किती वेळा टाकी भरेल. ती टाकी म्हणजे कोणती, तर ही पूर्ण जी टाकी आहे जी x y z मिळून चाळीस मिनिटात भरत आहे ती पूर्ण टाकी एकटा जर झेड नळ चालू राहिला तर तो किती वेळात भरेल. आता बघा x y z मिळून जर आठ लिटर टाकत आहे आणि x y मिळून तीन लिटर टाकत आहे, हे जर तीन लिटर असतील प्लस झेड बरोबर आठ लिटर असतील तर झेडची किंमत काय येणार आहे, हा प्लसवाला तीन तिकडे पाठवला तर हा वजामध्ये जाईल, पाच लिटर एवढं पाणी टाकणार आहे. किती पाणी टाकणार आहे, प्रत्येक मिनिटाला पाच लिटर एवढं पाणी टाकणार आहे. पण टाकी किती लिटरची तुम्हाला माहिती नाही आहे, पण x y z प्रत्येक मिनिटाला आठ लिटर भरतात आणि त्यांनी चाळीस मिनिटात टाकी भरली आहे. गुणीला बघा एकूण मिनिट गुणीला क्षमता म्हणजेच आठ लिटर प्रत्येक मिनिट गुणीला चाळीस मिनिट जर चालू राहिली तर आठ चोक बत्तीस म्हणजे ही पूर्ण टाकी असेल तीनशे वीस लिटरची. किती लिटरची असणार आहे, तीनशे वीस लिटरची टाकी भरायची आहे. कोणाला? झेडला. आणि झेड प्रत्येक मिनिटाला पाच लिटर पाणी टाकत आहे, पाच लिटर पाणी टाकत आहे. मग किती वेळात ही टाकी भरून होईल? तर इथे होईल चौसष्ट मिनिट, किंवा इथे दोनने गुणा, वरती दोनने गुणा. आपण हे कशासाठी करत आहोत? कारण की इथे दहा होतील, दहा झाला की हा शून्य हा शून्य कट करणं सोपं होतं, म्हणून इथे दोनने गुणला. मग आता वरती किती होईल? दोन गुणीला बत्तीस, शून्य शून्य कटला ना, बत्तीस दोन्ही चौसष्ट मिनिट. मग चौसष्ट मिनिट म्हणजे काय? साठ मिनिट प्लस चार मिनिट, चार मिनिट जी हा जी साठ मिनिट बोले तो एक तास होता, एक तास प्लस चार मिनिट होता. मग ऑप्शन क्रमांक एक हे काय आहे तुमच्यासाठी उत्तर असणार आहे. जर तुम्हाला कोणतेही गणित आणि तुमचे कोणतेही डाऊट्स मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथं मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघू शकता आणि एकाच महिन्यात तुम्ही माझा कोर्स संपवू शकता. नेक्स्ट महिन्यामध्ये तुम्हाला परत एकोणसाठ रुपये पे करावं लागू शकतात, त्यामुळे लवकरात लवकर माझा कोर्स संपायचा प्रयत्न करा एकोणसाठ रुपयामध्ये. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचं स्कॅन करू शकता. धन्यवाद, धन्यवाद.